संजय चंदुकाका ज जगताप माजी आमदार हे काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष असून त्यांनी नुकताच एका भाजपमध्ये जाण्याचा निर्णय जरी घेतला तरीही त्यांनी पक्षाचा राजीनामा दिला काँग्रेसच्या जिल्हाध्यक्ष जिल्हाध्यक्षपदाचा. हे सगळ्यात महत्त्वाचं आहे आणि ते आता भाजपवासी होणार असे तर हे जे राजकारण आहे हा एकदम हे पवार घराण्याला बारामतीच्या शह आहे. कारण हे आपले पवार आणि हे आप हे माजी आमदार संजय चंदुकाका जगताप हे जर एकत्र आले काकडे तर या का बारामतीमध्ये काही वेगळा चमत्कार यावेळेस घडू शकतो. कारण ह्या घराण्याची सत्ता उलटून टाकण्याचा पण भाजपने केलेला आहे आणि त्या दृष्टीने त्यांची वाटचाल चालू आहे. दुसरं जे आपले <clears throat> Shivtare आहेत, विजय शिवतारे, आता यांचा तर शेवटी त्यांना पुढं काही भवितव्य आहे असं काही विशेष वाटत नाही, काही राहिलेलं नाही आहे. कारण पुढल्या आमदारकीला काही ते निवडून येतीलच याची काही खात्री राहिलेली नाही आहे. कारण यामध्ये सर्वात महत्त्वाचं म्हणजे हे माजी आमदार संजय चंदुकाका जगताप हे यांना एक मोठं मंत्रिपद देऊन हा जो पुरंदर, जेजुरी, नीरा वगैरेचा संपूर्ण जो भाग आहे तर या भागाचं भागाचं तसंच बारामतीचा जो पश्चिम पट्ट्यातला जो संपूर्ण भाग आहे तो भाजप स्वतःसाठी अनुकूल करून बारामतीमधून त्यांचा उमेदवार निवडून आणण्याचा निर्धार आहे. कारण एक कारखाना क्षेत्रामध्ये त्यांनी जर बघितलं तर लोक फक्त पैशावर मतदान करतात असा एक माळेगाव कारखान्याच्या संदर्भामध्ये जो आरोप करण्यात आला होता तो सत्य होता. कारण रंजन तावरे हा यांनीच तशा पद्धतीचं ते बोललेलं होतं, तो व्हिडिओ आपण दिलेला आहे. तर हा जो प्रकार आहे हे भाजप यांची जी चाल चाललेली आहे ही फार वेगळ्या पद्धतीची आहे. कारण ह्या एकंदरीत दृष्टिकोनातून भाजपला जर पाहिलं तर भोरचे आमदार, राजगड राजगड कारखान्याचे चेअरमन आणि अनंतराव थोपटे यांचे जे सुपुत्र होते ते भाजपवासी झालेले आहेत. एक लक्षात घ्या आता परत परत परिस्थिती. त्यानंतर दौंडचे आमदार हेही एक भाजपचेच हे करतात आपलं प्रतिनिधित्व, म्हणजे हे दोन भाग झाले. आणि त्यानंतर आता पुरंदरचं आमदारपद यांना मंत्री करून, त्या संजय जगतापला मंत्री करून संपूर्ण हा पट्टा जो आहे तो लोकसभेला आणि विधानसभेला ह्या दोन्ही सभेला पवाराचा संपूर्ण पवार घराण्याचा संपूर्ण याच्यामध्ये पाडाव करायचा असं एक विधान, वरिष्ठ विधान हे दिल्लीवरून गुप्तपणे आलेलं आहे आणि त्यानुसार हे प्रयत्न चाललेले आहेत. कारण आता यावेळेस जो महत्त्वाचा मुद्दा यामध्ये आलेला आहे की हे चंदूकाका जगताप, हे चंदूकाका जगताप तर ही साधी माणसं पहिल्यांदा नगराध्यक्ष झाले, नगरसेवक झाले, तेव्हापासून आमचे ते परिचित आहेत, त्याचा काय प्रश्न नाही आहे. परंतु त्यानंतर जिल्हा बँकेचं त्यांच्याकडं एक सदस्यत्व होतं, डायरेक्टरपद, त्याच्यानंतर निरा बाजार समिती त्यांच्या ताब्यात आहे आणि ह्या आपल्या संजय चंदूकाका जगताप यांच्या, तर यांचंही फार मोठं एक जेजुरी नगरपालिका त्यांच्या ताब्यात आहे. म्हणजे फार मोठं प्रस्थ किंवा फार मोठा प्रदेश यांच्या ताब्यात आहे. आणि हा प्रदेश तसंच एक दौंड त्याला लागून ला लागलेला तो प्रदेश, त्यानंतर भोर तालुक्याचा प्रदेश, हे सगळे भाजप असले तर ही बारामतीचा गड हा स सर करायला यांना काही वेळ लागणार नाही. त्यामुळं आता अजित पवार, शरद पवार, सुप्रिया सुळे आणि एक रोहित पवार या सर्वांनाच एक वेगळ्या प्रकारे शह देण्याचं भाजपचं काम चाललेलं आहे. ते राजकारण जर तुम्हाला समजलं तर फार महत्त्वाची गोष्ट आहे. कारण जा कर्जत जामखेडमध्ये राम शिंदे हे थोड्या मताने पराभूत झाले किंवा त्यांनी पट्यांच्यावर पैसे वाटल्याचा आरोप केला, पण ह्या भाजपने त्यांना परत सभापती देव पद देऊन तो आपला भाजपचा गट तेथे फार मोठ्या प्रमाणामध्ये निर्माण केला. उद्या हे अजित पवार यांचे जे कारखाने आहेत त्यांचे मतदार पैसे देऊन किंवा कशा कशा पद्धतीने ते कारखान्याला सहकार्य करतात तो भाग जरी वेगळा असला तरीही राम शिंदे यांचं बळ सभापती म्हणून आता फार मोठ्या प्रमाणामध्ये तेथे वाढवण्याचं काम या भाजपने केलं आहे. त्यानंतर मुंबईमधून जे आताच आपले ॲडव्होकेट की जे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये ज्यांचं नाव घेतलं जातं ते उज्ज्वल निकम, तर यांनाही आता त्यांनी राज्यसभेवर नामनिर्देशित सदस्य म्हणून घेतलेले, एक लक्षात घ्या. म्हणजे ही परिस्थिती काय असते की भाजपचं बळ जेवढं वाढवता येईल तेवढं वाढवण्याच्या दृष्टिकोनातून यांचा प्रयत्न प्रयत्न चाललेला आहे. आता पुणे जिल्ह्यामध्ये भाजपचं जर बघितलं तर ते बळ मावळ तालुक्यामध्ये आता सुनील शेळके हे जरी याचे असले तरी पूर्व आश्रमीचे ते भाजपच होते. त्यानंतर एक संपूर्ण जर बघितलं आणि खेड तालुका असो, जुन्नर असो, आंबेगाव असो किंवा इकडे शिरूर असो, या सर्व तालुक्यामधले जे पुणे जिल्ह्यातलं बळ आहे ते ह्या भाजपला वाढवायचं आहे. मग त्यासाठी ते थोडं सहकार्य करून पायात सहकार्य करून पायात पाय घालून समोरच्याला पाडायचं, जो पक्ष आपल्याकडे आलेला असेल त्यांना, आणि त्यांची वाट लावून संपूर्ण ही भगवा महाराष्ट्र करायचा असा त्यांचा धोरण आहे. आणि तसाच प्रकार मग पारनेरमध्ये केला त्यांनी, त्यानंतर श्रीगोंदामध्ये त्या तो तोच प्रकार केलेला आहे. म्हणजे श्रीगोंदा, दौंड, पारनेर वगैरे जे भाग आहेत हे सगळे, किंवा संगमनेर असोत इतर संपूर्ण, तर या पद्धतीमध्ये तसंच सगळं अहिल्यानगर जिल्ह्यातील शिर्डी मतदारसंघ असो, कोपरगाव असो किंवा श्रीरामपूर, नेवासा, तर हे भाजपवासी हे सर्व मतदारसंघ आपल्या ताब्यात घेण्यासाठी प्रयत्न करीत आहेत. मग आता उद्या ह्या लोकांनी पक्ष बदलून आपल्याकडे आले तर त्यांना वावगं वाटायला नको. कारण यापूर्वी नाशिकमधून अपूर्व हिरे, आता ते माजी आमदारच होते, शिक्षक मतदारसंघातून आलेले, त्यांनाही भाजपवासी करून घेतलं. त्यानंतर एक कट्ट म्हणजे कट्टर काँग्रेसवासी किंवा पट्टीचे काँग्रेसवासी जे होते पाटील, कोणते आपले चुडामण आनंदा पाटील किंवा रोहिदास पाटील, त्यांचे पुत्र कुणाल पाटील यांनाही एक रवींद्र चव्हाण जेव्हा प्रदेशाध्यक्ष झाले भाजपचे, त्यांनाही त्यांनी लगेच आपल्या पक्षामध्ये घेतलं. म्हणजे खानदेश यांनी संपूर्ण ताब्यात घेतला आहे, मालेगाव त्यांच्या ताब्यामध्ये आलेलं आहे. त्याच्यानंतर एक कळवण, चांदवड हा जो भाग आहे हाही यांच्या ताब्यातच आहे. त्यानंतर नाशिक शहर हाही भाग आहे. आणि हे जे बाकीचे जे भाग आहेत ते जरी सहपक्षाचे असले तरी ते उमेदवार त्यांना कोणत्याही प्रकारे आपल्याकडं वळून घेण्यासाठी ते सदोदित प्रयत्नशील आहेत भाजपवाले. आणि हे भाजपचे जे आदेश आहेत ते इथले आदेश नाहीत, हे दिल्लीचे आदेश असतात, त्यानुसार हे राज्य चालवलं जातं आहे. म्हणजे एकदम असं काही म्हणता येणार नाही की एकदम आपल्या पद्धतीने येथूनच हे राज्य चालत असेल असं काही नाही आहे. हे रात्री बेरात्री दिवसा कशा पद्धतीने हे आपलं जे म्हणणं असेल ते दिल्लीला जाऊन ते सांगतात. आता पुरंदर तालुक्याबद्दल बोलायचं गेलं तर हा वैयक्तिक कारणास्तव त्यांनी निर्णय घेतला असं ते जरी म्हणत असले तरी सासवड येथं त्यांनी एक मेळाव्याचं आयोजन केलं. त्यानंतर निरा बा बाजार समिती सभापती संदीप फडतरे हे त्यांच्या बाजूला आहेत. त्यानंतर पुरंग पुरंदर तालुक्यातील काँग्रेस पक्षावर आमदार संजय जगताप यांच्या कुटुंबियाची मोठी पकड आहे. दिवंगत आमदार चंदूकाका जगताप यांची संपूर्ण हयात काँग्रेसमध्येच गेली.
त्यांना जरी विधानसभा निवडणुकीत यश मिळवता आलं नाही तरी त्यांचे आणि पतंगराव कदमांचे जे व्याय व्यायाचे संबंध होते ते त्याला कारणीभूत ठरलेले आहेत. तर आता संजय जगताप यांची चांगल्या पद्धतीने पकड होती, त्यांनी महत्त्वाची कामं केली. विधानसभा आणि लोकसभा निवडणुकीच्या का कामामध्ये त्यांनी हे जे महत्त्वाचं पाऊल उचललं आहे ते टोकाचं होतं. पण त्यावेळेस ते भाजपमध्ये जायला तयार नव्हते होते. पण विधानसभा निवडणुकीनंतर राजकीय समीकरणं बदलली आणि संजय जगताप यांचा पराभव झाला. अर्थात तो पराभव पराभव करायला हे अजित पवार हेही कारणीभूत आहेत असे काही बोललं जातं. तसंच स हे भोरचे जे आमदार आहेत संग्राम थोपटे हे आता भाजपमध्ये गेलेले आहेत. आता त्यामुळं हे संजय जगताप हे भाजपमध्ये गेले म्हणजे काही विशेष असं काही नाही आहे. आता एक महत्त्वाचं गोष्ट, भाजप जा मध्ये जाण्या अगोदर संजय जगताप हे गावोगावी फिरत होते. त्यानंतर मुंबई दिल्लीच्या वाऱ्या करत होते. अनेक वरिष्ठ नेत्यांचाही एक त्यांच्या हे करत होते, भेटी घेऊन त्यांचे मनोगत आपल्याला सांगत होते, त्यांचे मनोगत आपल्याला करत होते. तर आता त्यांनी आपला राजीनामा काँग्रेस पुणे जिल्हा काँग्रेस कमिटीचे कार्याध्यक्ष संग्राम मोहोळ त्यांच्याकडे दिलेला आहे आणि हर्षवर्धन सक सपकाळ जे आहेत प्रांताध्यक्ष महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचे यांना ईमेलद्वारे तो पाठवलेला आहे हा राजीनामा. तर आता काँग्रेसकडे जिल्ह्यामध्ये कोणताही दमदार नेता उरलेला नाही आहे. म्हणजे पहिल्यांदा काँग्रेस सं संपवायची, नंतर जिल्ह्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस संपवायची, आता कारण लोक निवडून येतील त्यावेळेस, आणि नंतर त्यानंतर शिवसेना संपवायची, असं एक भाजपचं धोरण आहे. असंच एक महत्त्वाची गोष्ट दिसते. कारण आता जगताप परिवार जे आहेत यांच्याकडे जिल्हा बँकेचं संचालकपद, बेलसर माळशिरस जिल्हा परिषद गटातील सदस्य, दोन पंचायत समितीचे सदस्य, सासवड व जेरूर नगर परिषदेवर अनेक वर्षे त्यांची एक हातात सत्ता आहे. त्यानंतर त्यांच्या पतसंस्था आहेत, सहकार क्षेत्रामध्ये त्यांचं काम आहे, शैक्षणिक क्षेत्रामध्ये काम आहे, आणि गावच्या विकास सोसायट्या, ग्रामपंचायती, दूध संघ, निरा बाजार समिती, खरेदी विक्री संघ हे सगळं ह्या संजय चंदुकाका जगताप यांच्या ताब्यात असल्यामुळं याचा परिणाम काँग्रेसवर झाला. तर काँग्रेस निराधारच झाले आता. पण आता मुख्य नेता गेल्यानंतर जी पळापळ सुरू होणार आहे ती महत्त्वाचं आहे. आणि हे जरी शिवतारे विजय शिवतारे आमदार असले तरी यांना मंत्री करण्याचं एक काम हे भाजपवाले करणार आहे. कारण त्यांची व्यूहरचनाच अशी की आता हे पवार गट, पवार घराणं हे त्यांना संपवायचं आहे कोणत्याही परिस्थितीमध्ये. कारण त्यांच्याकडं विरुद्ध असं कोणीच नाही आहे. मग ते अजित पवार असो किंवा शरद पवार घ असो, आता त्यामधील एक संपवला, काँग्रेस संपवली, मग पवार घराणं संपवायचे किंवा राष्ट्रवादी काँग्रेस, राष्ट्रवादी राष्ट्रवादी ते गट्टतट असतील काय ते ते संपवायचे आणि त्यानंतर मग पक्ष कोण राहील तर शिवसेना, मग त्या शिवसेनेला संपवायचं असं चाललेलं आहे. आता स शिवसेनेला संपवायच्या दृष्टिकोनातून त्यांचे प्रयत्न चालू आहेत. तर अशा पद्धतीने ह्या संजय जगतापाचं एकंदरीत प्रवेश हा निश्चित झालेला आहे आणि ते भाजपवासी होणार आणि मंत्री होणार ही आता सगळ्या याच्यामध्ये चर्चा चालू आहे. म्हणजे मतदारसंघातच नव्हे तर पुणे जिल्ह्यामध्ये. आणि पुणे जिल्ह्याचा जो एक छाया पडते ती सोलापूर जिल्ह्यावर पडते, सातारा जिल्ह्यावर पडते, अहिल्यानगर जिल्ह्यावर पडते, नाशिक जिल्ह्यावर पडते आणि यांची जी छाया उपछाया पडते ते संपूर्ण महाराष्ट्रामध्ये पडते. त्यामुळं पुण्यात घडलेलं राजकारण जे असतं ते संपूर्ण महाराष्ट्राचं राजकारण असतं असे समजायला काही हरकत नाही. आमचं हे A T M new world channel संपूर्ण महाराष्ट्रामध्ये लाखोच्या संख्येने लोक बघत असतात. आपण या चॅनलला जास्तीत जास्त शेअर, लाईक, सबस्क्राईब करा आणि कॉमेंट करून सबस्क्राईब करा. धन्यवाद.